शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. दुष्काळी अनुदानाचे उद्यापासून वाटप थेट तुमच्या खात्यावरती करण्यात येणार आहे. 22,500 रुपये उद्या तुमच्या खात्यात जमा होणार आहे, अशी माहिती राज्य सरकारकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर राज्य सरकारकडून यादी देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कोणत्या तालुक्यांचा समावेश आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. ही पहिला तालुका आहे उल्हासनगर, त्यानंतर सिंदखेडा, नंदुरबार, मालेगाव, सिन्नर, येवला, बारामती, दौंड, इंदापूर, मुळशी, पुरंदर, शिरूर, बेले, बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, अंबड, बदनापूर, भोकरदन, जालना, मंठा, कडेगाव, खानापूर, मिरज, शिराळा, खंडाळा, वाई, हातकणंगले, गडहिंग्लज, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, अंबाजोगाई, धारूर, वडवणी, रेणापूर, लोहारा, धाराशिव, वाशी, बुलढाणा, लोणार या तालुक्यांचा शेतकरी बांधवांनो समावेश आहे. उद्यापासून थेट तुमच्या खात्यावरती 22,500 रुपये तुमच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.